उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Sharad Pawar हे एकाच मंचावर येणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde संध्याकाळी Delhi मध्ये पोहोचतील. Delhi मध्ये अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. Eknath Shinde यांना महादजी शिंदे महाराष्ट्र गौरव पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. Sharad Pawar यंदाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. Sharad पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंना हा पुरस्कार दिला जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, आज Delhi मध्ये अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजित आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये Sharad पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. कशा पद्धतीची माहिती आहे?
अ, महाराष्ट्र राजकारणात आपण बघितलं तर कधीही काही होऊ शकतं आणि म्हणून ही भेट आणि किंवा आजचा हा दिवस आहे तो खूप महत्त्वाचा आहे. अ, राज्यात अ, मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे Delhi ला रवाना होणार आहे. Delhi त कशासाठी? तर आज अ, संध्याकाळी इथे अखिल भारतीय अ, अ, साहित्य संमेलन याला लक्षात घेऊन एक प्रोग्राम आहे जिथे अ, महादजी शिंदे महाराष्ट्र राज्य पुरस्कार हे Eknath Shinde यांना देण्यात येणार आहे. त्यांना त्यांना ते, ते देऊन त्याचा त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे आणि ते अ, Sharad Pawar यांच्या हस्ते दे दिलं जाणार आहे, कारण की Sharad Pawar अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याचे स्वागत अध्यक्ष आहेत. तर आज जेव्हा Sharad Pawar आणि Eknath Shinde एकत्र एका स्टेजवर अ, दिसले जाणार, त्याला घेऊन राजकीय अ, वर्तुळात खूप चर्चा सुरू आहे, कारण की वेगवेगळ्या ऑपरेशन्स जे चालले आहेत, मग ते ऑपरेशन टायगर म्हणा किंवा वेगवेगळ्या अ, पार्टीजचं इथे तिथे येणं जाणं चालू आहे, त्याला लक्षात घेऊन ही अ, जी अ, स्टेजवर एकत्र अ, येणं जे सांगितलं जात आहे Sharad Pawar आणि Eknath Shinde यांचं, हे खूप महत्त्वाचं ठरतं आहे. आणि यात भेटीगाठी पण वैयक्तिक लेवलवर होतात का हे पाहणं मर-, अ, गरजेचं आहे. Eknath Shinde आज जेव्हा Delhi त येणार आहेत तेव्हा, अ, Sharad Pawar यांना व्यक्ती, अ, अ, व्यक्तिगत यांची अशी कोणती भेट पण होती आहे का हेही बघणं, अ, गरजेचं आहे. खास करून, अ, मागच्या काही दिवसात जे ऑपरेशन टायगर, अ, चर्चित आहे त्याला लक्षात घेऊन हे खूप महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
ॲड ऑन हे पण आहे की Eknath Shinde आज आपल्या गटातल्या सगळ्या खासदारांनाही भेटणार आहे आणि त्यांचीही एक बैठक होणार आहे.
हम्म
तर म्हणून या सगळ्या गोष्टींवर लक्ष होण असणार आणि खास करून Sharad Pawar Eknath Shinde एकत्र येऊन.
अगदी, त्यामुळे Sharad Pawar आणि Eknath Shinde एकाच मंचावर येणार आहेत. यावेळी भाषणादरम्यान हे दोन्ही नेते काय नेमकं बोलणार, काय टीका करणार एकमेकांवर, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee चोवीस तास.